नमस्कार यूट्यूब फॅमिली, I hope तुम्ही सर्व मजात आहात, मजातच राहा आणि पूर्ण व्हिडिओला सपोर्ट करा. आज व्हिडिओ काढायचं कारण म्हणजे मी एका दिवसासाठी गावी गेलते, म्हणजे सोलापूरला गेलते. त्यानंतर म्हणजे मला एक काम होतं, ते काम उरकून माझ्या आईकडे गेलते. मी आता संक्रांतीच्या सणाला म्हणजे सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धरामेश्वराचं यात्रा असल्यामुळे मी गावी जाणार नव्हते. त्यामुळे माझ्या आईने आत्ताच सर्व सामान बांधायची सुरुवात केली होती, कारण मी पुन्हा येणार नाही आहे आणि यायचं जमणार का नाही आहे ह्यासाठी माझी आई म्हणली तू घेऊन जा, नंतर यायचं का नाही यायचं हे तुझ्यावरती म्हणली. आणि आईचं प्रेम हा वेगळाच असतो, खरं आहे ना, कारण या जगात आई नसले की काही पण नाही आहे. आणि माझी आई तर ना खूप म्हणजे काय सांगायचं पलीकडं आहे. मी थोडं मागितलं तर जास्तच बांधवत होती. आणि पहिलं तर बांधायच्या सुरुवात केलं तेव्हापासून मी शिवायच खाऊ लागले की हे नको ते नको म्हणत होती. आणि तिथं गेलं की मला हे बांधली नाही ते बांधली नाही म्हणती, म्हणून माझी आई इथंच रागवत होती. आणि बघा काय काय बांधली होती, डाळ आणि भाकरी. भाकरी तर खूप बांधली, कारण संक्रांतीला आमच्याकडे भाकर खूप फेमस आहेत त्यासाठी. आणि आपले यूट्यूबचे टोटल 19,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे. चॅनल मॉनिटाईजला गेलेला आहे. मॉनिटाईज झाले की तुम्हाला सांगणारच आहे आणि त्याचा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण दाखवणारच आहे. त्यानंतर प्रोसेस काय आहे काय नाही आहे. आणि इथं माझी बहीण माझ्यासाठी भाकर बनवत आहे. मी आले आले म्हटलं तर सर्व कामालाच लागतात. आणि तिथं माझी छोटी बहीण पाणी तापवत आहे. आणि माझी वहिनी माझ्यासाठी तिखट, माझ्या नवीन घरात तिखट केलते ना माझ्या मम्मीने, त्यामुळं नवीन तिखट द्यावं म्हणून माझी मम्मी ते पण तिखट पण देत होती. आणि हे माझी वहिनी आहेत आणि माझ्यासाठी स्वयंपाक पण रेडी झालं होतं आता. आणि बघा माहेरमध्ये गेलं ना हेच ओढ असते, कारण तिथं तिथे त्यांचं त्यांचं काम करत असतात आणि आपण आयतं जाऊन जेवण करायचं आणि मस्तपैकी राहायचं. आणि भाकर तर एवढं पातळ बनवत होती नाही, आम्हाला खूप म्हणजे आवडतं आहे म्हणून त्यासाठी माझी बहीण पातळ भाकर बनवून देत होती. आणि इथे माझी मम्मी पनीरची भाजी, भात, मसाला भात वगैरे बनवून ठेवली होती. ठेचा पण बनवणार होती, अजून बनवली नव्हती. आणि हे बघा आमच्या घराचं परिसर कसा आहे. गावाकडं राहणीमान असंच असल्यामुळे आम्ही असंच राहतो. आणि पुण्यामध्ये काय एक दोन रूममध्ये ॲडजस्ट होऊन जातो, पण गावाकडं तसं नाही आहे, मोकळी जागा आहे ते. आणि इथं हिटरमध्ये पाणी गरम करायचं आहे. इथं मात्र आमच्या गावाकडे शेगडीमध्ये पाणी हे चुलीवरचं पाणी गरम करत होते. आणि हे आमचे आजीने लावलेले झाडं आहेत, कुठं बघेल तिथं झाड सापडणार. आणि हे आमची कुलदैवत महाराष्ट्राची आई अंबाबाई, माझी घरची देवा आहे अंबाबाई. आणि इथलं लांबनच मी झूम करून बघत होते, कारण आता ट्रेनमधून आले म्हणून प्रवास केले ना, डायरेक्ट मंदिरात जाता येत नाही म्हणून.
त्यानंतर माझी मम्मीने अजून काय काय बांधत होती काय माहिती, समजलं नाही या. मग नंतरची गेलं तर काय रवा होता आणि रवा, डाळ, भाकरी, हरभरा, हरभराची भाजी, काय काय बांधली बघा. मम्मी मम्मीच असते शेवटी. आणि त्यानंतर माझी वहिनी पॅकिंग करत होती. वहिनी म्हणत होती बास का, अजून काय बांधायचं. आणि त्यानंतर माझी मम्मीला म्हणले मी 15-20च 15 भाकर बांध, तर माझी मम्मी मोजत बसली, तेवढं कुठं पुरतं आहे, अजून तुला यायचं होत नाही म्हणून माझी मम्मी मोजत बसली. आणि तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आमचं राहणीमान असंच आहे, गावाकडं असंच राहत होते मी. आता आता पुण्यामध्ये येऊन माझं राहणीमान पण बदलले आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपले लवकरच 20,000 सबस्क्रायबर होणार आहेत. आणि तुमच्या सर्वांमुळे हा इथपर्यंत प्रवास खूप चांगला झाला, ह्याच्या पुढं पण चांगला होणार. Thank you so much. Bye.